आम्ही 24-24 जागा लढवू असं प्रकाश आंबेडकर यांनी.
बघा, एखाद्या विषयावर आपण बोललो होतात, परत परत तुम्ही त्या विषयात काल बोललो ना. बघा, प्रकाश आंबेडकरजी म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत. त्यांचे कार्यकारिणीचं एक बैठक सुरू आहे 2 दिवस. नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी Uddhav thlare यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसेल तर आपण 24-24 जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं, आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ, असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत.
नक्कीच बघा, येऊ द्या, आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत. शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे, मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत आणि <clears throat> सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे. आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं <clears throat> ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजन्म त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे, ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकरजी सांगतात. त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
तर जपान युनिव्हर्सिटीकडनं Devendr fasnvis डॉक्टरेट दिली जाणार आहे विविध कामासंदर्भात. काय वाटतं, आता मुख्यमंत्री देखील विविध कामासंदर्भात त्यांच्या याच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे डॉक्टरेट.
बघा, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तेही डॉक्टर झालेले आहेत अशा पद्धतीनं, पण Devendr fasnvis हे डॉक्टरकीसाठी अधिक योग्य आहे. उद्या अजित पवारांना डॉक्टरकी दिली जाईल, मग हसन मुश्रीफ यांना कोणीतरी डॉक्टर करेल, मग भावना गवळींना डॉक्टर.
आम्ही 24-24 जागा लढवू असं प्रकाश आंबेडकर यांनी.
बघा, एखाद्या विषयावर आपण बोललो होतात, परत परत तुम्ही त्या विषयात काल बोललो ना. बघा, प्रकाश आंबेडकरजी म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत. त्यांचे कार्यकारिणीचं एक बैठक सुरू आहे 2 दिवस.
नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी Uddhav thlare यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसेल, तर आपण 24-24 जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं, आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ, असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत.
नक्कीच. बघा, येऊ द्या, आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत. शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे, मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत आणि <clears throat> सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं <clears throat> ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजन्म त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे, ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकरजी सांगतात. त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
सर, जपान युनिव्हर्सिटीकडनं Devendr fasnvis डॉक्टरेट दिली जाणार आहे विविध कामासंदर्भात. काय वाटतं आता मुख्यमंत्री देखील विविध कामासंदर्भात त्यांच्या याच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे डॉक्टरेट?
बघा, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तेही डॉक्टर झालेले आहेत अशा पद्धतीने, पण Devendr fasnvis हे डॉक्टरकीसाठी अधिक योग्य आहे. उद्या अजित पवारांना डॉक्टरकी दिली जाईल, मग हसन मुश्रीफ यांना कोणीतरी डॉक्टर करेल, मग भावना गवळींना डॉक्टर.
आम्ही 24-24 जागा लढवू असं प्रकाश आंबेडकर यांनी.
बघा, एखाद्या विषयावर आपण बोललो होतात, परत परत तुम्ही त्या विषयात काल बोललो ना. बघा, प्रकाश आंबेडकरजी म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत, त्यांचे कार्यकारिणीचं एक बैठक सुरू आहे 2 दिवस. नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी Uddhav thlare यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसेल, तर आपण 24-24 जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं, आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत.
नक्कीच. बघा, येऊ द्या, आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत. शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे, मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत आणि <clears throat> सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे. आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं <clears throat> ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त आहे. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजन्म त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे, ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकरजी सांगतात. त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
तर जपान युनिव्हर्सिटीकडनं Devendr fasnvis डॉक्टरेट दिली जाणार आहे विविध कामासंदर्भात.